नमस्कार, आपण पाहत आहात RAYAT SANWAAD news channel. अक्कलकोट तालुक्यातील अतिवृष्टी भागाची आमदार सचिन कल्याणशेट्टी व खासदार प्रणिती शिंदे यांच्याकडून पाहणी. अक्कलकोट तालुक्यात गेल्या 3-4 दिवसापासून ढगफुटी सदृश पाऊस झाल्याने सर्वत्र हाहाकार उडाला आहे. ग्रामीण भागातील अनेक गावांमध्ये पुराचे पाणी गेल्याने जनजीवन विस्कळीत झाले आहे. या अतिवृष्टीची पाहणी अक्कलकोट विधानसभेचे आमदार सचिन कल्याणशेट्टी व सोलापूर जिल्ह्याच्या खासदार प्रणिती शिंदे यांच्याकडून करण्यात आली. आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी वागदरी भागात व जेऊर भागात जाऊन मुसळधार पावसामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी केली. खासदार प्रणिती शिंदे यांनीही अक्कलकोट तालुक्यातील अनेक गावात जाऊन पूर परिस्थितीची पाहणी केली. खासदार प्रणिती शिंदे यांनी अक्कलकोट तालुक्यातील मोट्याळ व शिरवळवाडी येथील तलावाच्या आजूबाजूच्या शेतीची पाहणी केली. आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी अक्कलकोट तालुक्यातील विविध गावांना भेटी देऊन पूर परिस्थितीची व अतिवृष्टीची पाहणी करून शेतकऱ्यांना व नागरिकांना धीर दिला. तसेच खासदार प्रणिती शिंदे यांनीही पूर परिस्थितीची पाहणी करून शेतकरी व नागरिकांशी संवाद साधून शासन दरबारी मदतीसाठी आवाज उठविण्याचे आश्वासन दिले. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी RAYAT SANWAAD news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.